नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या म्हशींमध्ये आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते जर अचानक कमी झाले तर त्यामागची कुठली कारणं असू शकतात किंवा पशुपालक मित्रांनो मग यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या उपाययोजना करायच्या, तर या संदर्भातली सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपले जे दूध उत्पादन आहे ते सातत्यपूर्ण असणे हे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, काही वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध उत्पादन आहे ते अचानक कमी झालेले आपले पाहायला मिळते. तर त्या ठिकाणी मित्रांनो आपले जे शेतकरी आहेत किंवा आपले जे दुग्ध दुग्ध व्यवसाय करणारे पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी जो आर्थिक नुकसान आहे ते त्या ठिकाणी होत असते. मग मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंना योग्य ती कारणे त्यामागची शोधली पाहिजे किंवा आपण त्यावरती योग्य ते उपचार त्या ठिकाणी केले पाहिजे आणि योग्य वेळी आपण ह्या जर गोष्टी केल्या तर त्या ठिकाणी आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते आपल्याला पुन्हा वाढवण्यासाठी त्यामुळे नक्कीच फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये दूध कमी होण्याची कुठली कारणं असू शकतात. मित्रांनो, यामधील पहिले कारण म्हणजे आपल्या पशूंच्या आहारातील त्रुटी. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, फॉस्फरस किंवा मिनरल्स यांची कमतरता असणे. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो चारा देतो त्याचा जो दर्जा आहे तो कमी असणे किंवा तो चारा खराब असणे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना चारा देण्याची जी वेळ आहे ती वेळ चुकणे किंवा आपण आपल्या पशूंना ज्या क्वांटिटीमध्ये चारा द्यायला पाहिजे ती क्वांटिटी कमी जास्त होणे, तर यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये दूध उत्पादन हे कमी येऊ शकते. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना जर आजार झाला किंवा कुठली दुखापत झाली, यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंमध्ये ताप येणे, आपल्या पशूंना विकनेस येणे, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पोट फुगणे, लंगडण्याच्या समस्या किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा रवंथ प्रॉपर न होणे, तर यासारख्या समस्या आपल्या पशूंमध्ये आल्यावर सुद्धा आपल्या पशूंमध्ये दूध उत्पादन हे कमी होऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मास्टायटिस हा आजार झाल्यानंतर आपल्याला याचा सर्वात जास्त जो फटका आहे तो या आजारामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वातावरणातील जे बदल आहेत ते जर झाले तर त्या ठिकाणी सुद्धा या पशूंमध्ये आपल्याला दुधाची कमतरता दिसते. यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये ऊन असणे किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे चिडचिड वगैरे होते तर त्यामुळे किंवा थंडीच्या दिवसामध्ये तर या सीझनमध्ये सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध उत्पादन हे कमी झालेले असते. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल किंवा मानसिक ताण आलेला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये अस्वस्थता असेल तर यामध्ये आपल्या पशूंमध्ये जे कामगार आहेत त्यांचा बदल होणे, त्यांची जी धार काढण्याची वेळ आहे तिच्यामध्ये कमी जास्तपणा येणे किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये गोठ्यामध्ये जर गर्दी झाली असेल किंवा आपल्या गोठ्यामध्ये जर विविध प्रकारचे आवाज येत असतील तर या कारणांमुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे कमी झालेले असते. आणि मित्रांनो, यामधील शेवटचा मुद्दा म्हणजे आपले पशु ज्यावेळेस माझावरती येतात किंवा आपण ज्यावेळेस त्यांची गर्भधारणा करतो तर त्या ठिकाणी सुद्धा नैसर्गिकरित्या आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन हे कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, हे सर्व झाले आपल्या पशूंमध्ये दुग्ध उत्पादन कुठल्या कारणाने कमी होती तर त्यामागची ही कारणे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुग्ध उत्पादन आहे ते सातत्यपूर्ण ठेवण्यासाठी कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, पहिली उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंना जो चारा देता तर त्या चाऱ्याची जी क्वालिटी आहे ती चांगल्या दर्जाची पाहिजे. त्यासोबतच आपल्या चाऱ्यामध्ये हिरवा चारा प्लस वाळलेला चारा याचे जे प्रमाण आहे ते एकदम समतोल झालेले पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना आपण जे पशुखाद्य देता ते देखील चांगल्या क्वालिटीचे हे असणे तितकेच गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, प्रोटीन्स असतील किंवा इतर जे चांगले दूध वाढीसाठी जे टॉनिक्स आहेत तर त्यांचाही वापर आपण आपल्या पशूंमध्ये करणे हे तितकेच गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध उत्पादन वाढण्यासाठी सोबतच त्यांचे दूध उत्पादन हे मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंचा जो दिनक्रम आहे, जे डेली रुटीन आहे ते पाळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंची धार काढण्याची जी वेळ आहे ती पाळणे आवश्यक आहे. त्यासोबतच आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तर ते चारा देण्याची जी वेळ आहे ती देखील पाळणे तितकेच महत्त्वाचे आहे.
त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना पाणी पिण्यासाठी जे आवश्यक सुविधा पाहिजे किंवा त्यांचे जे पाणी आहे ते स्वच्छ असणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, या बेसिक गोष्टी आपण जर आपल्या गोठ्यावरती योग्य प्रकारे अंमलात आणल्या तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढीसाठी नक्कीच चांगला फायदा होईल. तसेच मित्रांनो, आपण आपले जे पशु आहेत त्यांची आरोग्य तपासणी नियमित करणे तितकेच महत्त्वाचे आहे. यामध्ये मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या समस्या दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने तात्काळ उपचार घेणे गरजेचे आहे. यामध्ये खास करून मस्टायटिस सारखे जे आजार आहेत यांच्यावरती जर आपण तात्काळ उपचार केले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे ते लवकर वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे तितकेच महत्त्वाचे आहे किंवा आपण त्यांच्यामध्ये ज्या व्हॅक्सिनचा वापर करतो तर तो देखील नियमित करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, या गोष्टींमुळे सुद्धा आपल्या पशूंचे दूध जे आहे ते सातत्यपूर्ण ठेवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. तसेच मित्रांनो, यामधील शेवटचा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे आपण आपल्या गोठ्याचे जे व्यवस्थापन आहे किंवा गोठ्याची जी साफसफाई आहे ती जर योग्य प्रकारे ठेवली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपला गोठा जो आहे तो स्वच्छ ठेवणे किंवा थंड ठेवणे, आपल्या गोठ्यामध्ये जी गर्दी आहे ती कमी करणे किंवा आपल्या गोठ्यावरती जर कुठल्याही प्रकारचा ध्वनी प्रदूषणाचा त्रास असेल तर तो टाळणे, त्यासोबतच आपल्या गोठ्यामध्ये स्वच्छता चांगली ठेवणे, तर यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुग्ध उत्पादन हे मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये दूध उत्पादन कमी होण्यामागचे कुठले कारणं असू शकतात किंवा आपण त्याला उपाययोजना कुठल्या करायला पाहिजे तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.